शहरात शॉक लागून मृत्यू होण्याच्या घटना एकापाठोपाठ एक घडत आहेत. एका महिन्यापूर्वीच काम करताना शॉक लागून तरुणाचा मृत्यू झाला होता. त्यानंतर शनिवारी शहरात दोन वेगवेगळ्या ठिकाणी झालेल्या घटनात दोन तरुणांचा मृत्यू झाला. विनोद गंगाराम फत्तेवाले वय 30, राहणार लष्कर solapur यांचा वसंत विहार येथे एका इमारतीत, तर जिशान निलंगे वय 18, राहणार रविवार पेठ यांचा मार्केट यार्ड येथील एका वर्कशॉपमध्ये काम करताना मशीनचा शॉक लागून मृत्यू झाला. विनोद फत्तेवाले हे तिसऱ्या मजल्यावर फरशीचे काम करत असताना त्यांना विजेचा शॉक लागला. ही घटना शनिवारी दुपारी वसंत विहार परिसरातील एका इमारतीत घडली. घटनेची माहिती मिळताच नातेवाईकांनी घटनास्थळी धाव घेतली आणि त्यांना तातडीने एका खासगी रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी त्यांना उपचारापूर्वीच मृत घोषित केले. त्यानंतर विनोद यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी solapur येथील शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला. दरम्यान नातेवाईकांनी ठेकेदार आणि बिल्डरवर निष्काळजीपणाचा गंभीर आरोप केला आहे. जोपर्यंत ठेकेदार आणि बिल्डरवर कारवाई होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी भूमिका नातेवाईकांनी घेतली आहे. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस करत आहेत. दरम्यान विनोदच्या पश्चात मुलगी, मुलगा, पत्नी, आई, वडील असा परिवार आहे. जिशान यांचे मार्केट यार्ड समोरील 256 गाळ्यांसमोर एक वर्कशॉप आहे. त्या वर्कशॉपमध्ये काम करताना शनिवारी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास जिशान निलंगे वय 18, राहणार रविवार पेठ, साकीनाका चौक याला मशीनचा शॉक लागला. शॉक लागल्यानंतर तो सावरून बाहेर येताच खाली कोसळला. त्याला लगेच इतर सहकाऱ्यांनी खासगी हॉस्पिटलमध्ये दाखल केले, तेव्हा डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. या घटनेची माहिती कळताच जेलरोड पोलीस ठाण्याचे मनोहर माने यांनी पुढील कार्यवाही केली. दरम्यान त्याचा मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an